तर Home Tour करण्याच्या आधी मी तुम्हाला एक गोष्ट आधी सांगून टाकते की हे घर माझं स्वतःचं नाही आहे, आम्ही रेंटने राहतो. बऱ्याच जणांना गैरसमज झाला आहे की हे घर तुझं स्वतःचं आहे, खोटं बोलते, असं करते तसं करते. पहिली गोष्ट, घ्यायचं असतं तर वन आर के नसतं घेतलं, वन बी एच के घेतलं असतं, भविष्यात ते उपयोगी पण पडेल त्यासाठी. आणि फ्लॅट घेणं इतकी सोपी गोष्ट नाही आहे, भरपूर कुटाणे असतात त्याचे, म्हणजे की बँक लोन किती देईल, त्याच्यानंतर ना आपण किती भरायचे, हप्ता कितीच लागतो आहे, अशा साऱ्या गोष्टी असतात. ज्यांनी कोणी फ्लॅट घेतला असेल त्यांना माहिती असेल. आणि दुसरी गोष्ट, फ्लॅट घ्यायला आपल्या कामाचं काय म्हणतात, पगाराचं रिसीट काय म्हणतात ना ते लागतं, जागा नावावर लागती, म्हणजे त्याच्यावर आपण बँक आपल्याला कर्ज देईल. आणि दुसरं म्हणजे अजून काहीतरी साईड बिझनेस असावा लागतो. तर ते सगळं आमच्याकडं काहीच नव्हतं. जागा आहे ती पण माझ्या मिस्टरांच्या नावावर नाही आहे, त्यांच्या वडिलांच्या म्हणजे माझ्या सासऱ्यांच्याच नावावर आहे. आम्ही काही सरकारी नोकरी नाही की त्याला आम्हाला पगाराचं रिसीट वगैरे भेटेल. तर ते त्यामुळं जागा घेणं, सॉरी फ्लॅट घेणं नकोच, लय कुटाणा असतं त्यासाठी. त्यामुळं फ्लॅट घेतलेला नाही आहे आम्ही. आणि आमचं हे भाड्याचं घर आहे, तर समजलं असेल तुम्हाला. नाही पण कोणी घरातलेच आमचे नातेवाईक असतील ना नातेवाईक असतील ना त्यांना गैरसमज झाला आहे की आमचा फ्लॅट आहे. आणि पूजा घातली असती, माझं एक स्वप्न आहे की स्वतःचं घर असणार त्याला मी अशी सजवीन आणि मी थाटामाटात पूजेला बसेन छान अशी साडी नेसून. ते माझं स्वप्न आहे, तर ते स्वप्न मी पूर्ण करणार. मग जर माझं घराचं स्वप्न पूर्ण झालं असतं, हे जर आम्ही घर घेतलं असतं तर मी छान अशी साडी घालून पूजा केली असती, ब्लॉग बनवला असता, भरपूर साऱ्या काही गोष्टी घडल्या असत्या. पण तसं काहीच घडलं नाही आहे. तर तुम्ही समजून जा, हे आमचं नाही आहे. तर अफवा उठवू नका की आम्ही फ्लॅट घेतला आहे. नाही घेतला. फ्लॅट घ्यायचं म्हणजे सुखाची गोष्ट नसते. तुम्हाला एवढं सगळं माहीत असेल पण पण नाही माहीत असल्यासारखं करता असं मला वाटतं. कोणी मनावर घेऊ नका, ज्यांना बोलले त्यांना कळलं असेल. आपला फ्लॅट नाही, रेंटने राहतो. आणि ते आमच्या शेजारचे हिंगणे गावचे आहेत. आम्ही ज्या म्हणजे ह्या घराचे मालक आहेत ना, ते हिंगणे गावचे आहेत, आमच्या शेजारचे आहेत. त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं होतं की इथे राहावा म्हणून. <laughs> तर जाऊ द्या, आपण जास्त वेळ न लावता आपल्या होम टूरला सुरुवात करूया. चला. हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर फायनली रिक्वेस्टेड ब्लॉग येतोय का, तो आहे होम टूरचा. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तर आज मी करून टाकणार आहे माझ्या घराची सफर. तुम्हाला थांबले होते थोडा वेळ, कारण मला अजून डेकोरेट करायचं होतं. मीशोवरून काही काही मागवलं आहे, पण त्याची डिलिव्हरी लेट होणार आहे, त्यामुळं तुम्हाला जास्त जे थांबवून काय अर्थ नाही आहे. भरपूर वेळ झाला, तर येऊन महिना होत आला, पण तुम्हाला दाखवलं नाही मी माझं घर. थोडं तुम्ही बघितलंच आहे ब्लॉगमध्ये, पण तरी पण प्रॉपर तुम्हाला दाखवून टाकते आज. तर चला, जास्त वेळ न न लावता आपण आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. मी ठरवलं होतं की सोनू यायच्या आधी ब्लॉग बनवायचा, पण नाही झालं तसं. टायमिंगच झालं मला आवरता आवरता आवर म्हणजे घर काहीच नाही आवरलं, जसं आहे तसंच आहे घर, पण माझंच आवरायला मला टायमिंग लागला, जो की व्हिडिओ एडिट केला, नंतर अपलोड केला आणि मग आता हा ब्लॉग शूट करायला घेते मी. तर चला बघूया, व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा आणि कमेंट करून सांगा घर कसं आहे ते. तर चला बघूया. हे पार्किंग एरिया, मी तुम हात लावलाय मध्ये कारण कपडे सुकायला टाकले त्यामुळं. तर मी पण तिथंच टाकते, पिवळी रशी दिसत असेल ना तिथं आमचे कपडे असतात. तर चला आपण बघूया. छोटंसंच आहे पार्किंग, जास्त मोठं नाही आहे. आणि पार्किंग एरियामध्येच आपली रूम आहे जी अशी छान आहे. आता मला याला सण पण आलेत, गणपती, गौराई आणि सगळं. तर आता त्याला तोरण वगैरे पण सगळं काय आले, पण तुम्हाला जास्त थांबवू शकत नव्हते मी होम टूरसाठी, त्यामुळे लवकर शूट करते. तर इकडं आहे इमिटर वगैरे, इकडं आहेत जिना. कचरा सगळं खालीच टाकतात, वरती कोण टाकत नाही, पण मी एवढा पोर साफ करूनच घेते. तर चला आपण आता आतमध्ये एंट्री करूया. आपलं खाली घर आहे पार्किंग एरियाला, ग्राउंड फ्लोअर म्हणतात त्याला. तर इन स्टार्टिंगलाच हा आहे हा बेड, जो की इथे लावला आहे. हा बेड पहिल्यांदा सांगते, हा बेड त्यांचाच आहे, आपला काय नाही आहे. आपला बेड पलीकडे आहे.
हां, म्हणून मला सोनू यायच्या आधी Home Tour करायचं समजलं असेल तुम्हाला. तर हा वाला बेड त्यांचा आहे, सोफा कम बेड आहे, म्हणजे ह्याचा बेड पण होतो, पण आता आम्ही त्याला सोफा करून ठेवला आहे. ही गादी ह्याच्यासाठी पण मी कवर मागवले, तर कधी ते कधी येते कधी नाही काय माहीत नाही. इकडं आहे आमचा बेड, आपला बेड. नंतर इकडं आहे एक विंडोज, ती भली मोठी आहे बरं का, तुम्हाला ती व्हिडिओमध्ये छोटी दिसत असेल पण भरपूर मोठी खिडकी आहे. आणि पावसाळा आता सुरू असला तर जमाई, कधी पाऊस येतोय कधी ऊन पडतंय. तर इथं रशी बांधली मी, म्हणजे कपडे सुकाय टाकायला होईल म्हणून.
इकडं कपाट आहे त्यांचं. इकडं आपलं
तर पडदा वगैरे आमचा आहेत बरं का, पडदा आम्ही लावलेत. आणि इकडं आहे कपाट, कपाट पण त्यांचंच आहे, कपाट पण काय आपलं नाही आहे. पण बरं एक गोष्ट बरी झाली की त्यात भरपूर सारे कपडे मावतात माझे, जी की म्हणजे जागाच नव्हते ठेवायला, पण आता तिथं होऊन जातं ते ॲडजस्ट. आणि कपाट फुल भरलंय, थोडी पण जागा शिल्लक नाही. तर हे आहे कपाट. आणि कपाटवरती जी ब्लँकेट दिसत नाही ना, ती पण घर मालकांचीच आहे, जी इथं आधी होते ते नंतर तिकडे गेले ना, त्यामुळे त्यांचं निम्मा सामान इथंच होतं. तर आम्ही काय जास्त त्यांचं सामान, एक मिनटं, आम्ही काय त्यांचं जास्त सामान वापरत नाही आहे, मोजकं आम्हाला जी जी गरज पडते तेच वापरतो, बाकी काय जास्त वापरत बसत नाही आहे. तर इकडं आहे देवघर, ते त्यांनी त्यांच्यानुसार करून घेतलं होतं. तुम्ही म्हणता की खाली करा, तर खाली कुठं मांडणार मला सांगा.
आणि इकडे
इथं आहे मशीन, तर मशीनीवर नको वाटतंय मांडायला, प्रत्येक वेळेस काय शिवायचं म्हणलं का ते उचला वरती ठेवा, ते नको, ते वर आहे तेच बरं आहे. आता मी बेडवरती नाही उभं राहत, जसं मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, खाली उभं राहूनच करते. तर जाऊ द्या, कपाटाच्या शेजारी आहे मशीन, मशनीवर ठेवली आहे सायकल.
ही मशीन ही गणपती आहे ना आमचा नाही, त्यांचाच आहे.
हां, तो गणपतीचा फोटो आहे ना, तो घर मालकाचाच आहे, जो इथं होता, तर मी तिथे त्यासोबत पूजन करते त्याचं. हां, कुठपर्यंत होतो आपण? तर बघा जागाच नाही आहे सायकल ठेवाय पण जागा नाही, म्हणून साठी मी सायकल याच्यावरच ठेवून दिली मशनीवर. ते इथं ठेवली मशीन, त्याच्या शेजारीच कपाट. ही कपाट मला इथं लावायचं होतं इथं, पण ते आडगं लागलं, त्यामुळं मग इथंच ठेवलं. आणि इथं मला सजावट करायची होती, पण आता ते होतच नाही, काय करणार, तर जाऊ देत. इथं आहे कपाट, ते आहे मशनीचं, ते वरती ठेवलं, ते लागतं नंतर न इकडे तिकडे जाताना. आणि किचन पण एवढंही झाले पॅक की तिथं भांड्याची मांडणी ठेवायला पण जागा नाही, त्यामुळं भांड्याची मांडणी पण इथंच ठेवली. आणि त्याला मी घरी शिवलेला पडदा आहे तो टाकला त्याच्यावर. तसं सामान राहतं त्यात बरं का, आमचं फॅन वगैरे आहे, ते दुसरीकडे कुठं ठेवायला जागा नाही, किंवा माझं सामान कपडे डेलीचे तर होऊन जातं त्याच्यावर. आणि एक गोष्ट मी सांगते, एक मिनटं, की मी घर काहीच आवरलं नाही, जसं आहे ना तसंच मी तुम्हाला दाखवते. म्हणजे ते बघा सोनूचं स्वेटर वगैरे तिथं पडलं आहे ना, मी काय आवरत बसले नाही. तुम्ही कधी जरी माझ्या घरी आला ना तरी माझं घर तुम्हाला असंच दिसणार, काहीच बदल नाही दिसणार. की असं नाही की व्हिडिओ पुरतं मी चेंज करते, म्हणजे व्हिडिओ पुरतं व्यवस्थित ठेवते, नंतर ना पसारा असतो, असं कधीच नाही. जसं आहे तसं मी तुम्हाला दाखवते.
तर हे कपाट इथं आता आतमध्ये नाही दाखवत तुम्हाला काय काय ठेवलं आहे. त्याच्या शेजारी त्यांच्याच खुर्च्या आहेत. एक खुर्ची मोडली बहुतेक, हां हा बघा पाय मोडला त्याचा. मग ते दोन्ही खुर्ची एकत्रच ठेवल्यात. त्याच्या नंतर ना हा आहे टी व्हीचा पॉईंटसाठी काढलेला टेबल, पण इथं त्यांनी वरची केबलच दिली नाही, त्यामुळे आम्ही आमचा टी व्ही आणला नाही अजून, पण आणू लवकरच. तर हे पण मला फायद्याला पडतं, जे की ह्याच्यात माझं छोटं मोठं सामान, किराणा असो काय असो, ते मी ह्याच्यात ठेवून देते. आणि मला म्हणजे ना ह्या घरात मी आधी तुम्हाला सांगते,
आणि माझी खेळणी पण त्याच्यात बसते ती.
हां ह्या घरात ना काही काही गोष्टींना हक्काची जागा भेटली, की जे म्हणजे देवारा, देवाराला पण हक्काची जागा भेटली, कारण इथे तिथे कुठं ठेव असं होतं, तर तिथे ते बेस्ट आहे, आपला हात जाणार नाही आहे काय नाही, म्हणजे त्या दिवसात, आणि बेस्ट आहे ते. आणि मनी प्लांट प्रत्येक वेळेस जेव्हा आम्ही मॅडमच्या रूमवरती राहायचो ना, तेव्हा पण तिथे एक प्रॉब्लेम होता की मनी प्लांट कुठं ठेवायचं. मी किचनपाशी ठेवायची, पाण्याचा नळ होतो ना तिथं, मग तिथं नळ चालू केला का मग त्याला हात लागायचा, पानं तुटायची, काही पण व्हायचं, तिथं पण जागा नव्हती. नंतर ना ते आम्ही आजीच्या रूमवरती गेलो, तिथं पण तोच प्रॉब्लेम, कुठं ठेवायचं समजत नव्हतं. पण आता ना छान अशी जागा भेटली आपल्या मनी प्लांटला, आणि तिथं ते उठून पण दिसतं. मला अजून झाडं आणायचेत, पण तेव्हा मी वेगळं Home Tour करेलच नक्कीच, जेव्हा मी घर सजवेल तेव्हा. तर मनी प्लांट पण इथं ठेवलं आहे. आता सोनू शाळेत नाही आली म्हणून तुझी ती टिफिन बॅग तिथं ठेवली नाही तर तिकडं अडकवलेली असते. इथं पण जास्त काही नसतं पसारा, असंच असतं. जर कधी फक्त मोबाईल आणि जे काही छोटं मोठं चावी किल्ली <laughs> सॉरी कुलूप किल्ली काय असेल ते, इथं पाण्याचं इथंच ठेवलं आहे, कारण किचनमध्ये जा या त्यासाठी इथं ही बेस्ट आहे, कारण किचनमध्ये हे ठेवायला जागाच नाही आहे, त्यामुळे हे इथं ठेवलं आहे. तर आता चला आपण किचनमध्ये जाऊया. हा वाला पडदा मला ना असलाच पडदा घ्यायचा होता, पण दोन्ही वेगवेगळे भेटलं, त्या मापाचा नव्हता, छोटा विंडोचा होता, मग म्हटलं असू दे जाऊ देत. तर इथं दरवाजा, नंतर बेड कपाट, ते नंतर एक तुम्हाला
मला क्यूटी माझी क्यूटी.
हां सोनू कुठं बसले नंतर तुम्हाला एकदाशी झलक दाखवेल. तर चला आपण किचनमध्ये जाऊया. ही बेस्ट आहे पडदा असणार, <laughs> कारण पसारा असला तरी दिसायचं काही कामच नाही. इथं आहे मशीन, इथं बेसिंग आहे, त्याला न जोडून टाकलाय, दुसरीकडे कुठं पॉईंटच नव्हता त्यामुळं. तर किचन आहे साफसुथरं बऱ्यापैकी. इथं ठेवला गॅस, गॅस शेजारी इकडे एक विंडोज आहे, त्याच्या शेजारी आहे फ्रीज. फ्रीज नंतर नाही भांड्याची मांडणी. मला अजिबात असली भांड्याची मांडणी आवडत नाही, मला माझीच भांड्याची मांडणी आवडते, कारण त्याच्यावर माझे सगळे भांडे व्यवस्थित बसतात, नीटनेटकी बसतात, त्यामुळं ह्याच्यावर काय कसं पण बसावं ते लागते, नाही मला आवडत. आणि भांडी पण तुम्ही बघू शकता कशी पण मांडलेत मी, मला नाही मोड त्याच्यावर मांडायला. तर इकडं आहे भांड्याची मांडणी, फ्रीज आणि गॅस आणि असा किचन ओटा. स्वयंपाक करायला लागला तर जागा पॅक होऊन जाते, कारण बा की गॅसच्या पुढं थोडंसंच एवढं एवढं पेस आहे, तर तिथं काही ठेवताच येत नाही, त्यामुळे इकडं पसार होतो. जर भांडी घासून जर रॅकवरती ठेवलं तर जागाच पॅक होती. तर आता मी खाली ठेवलेत भांडी, त्यामुळे तुम्हाला तसं दिसत असेल. एक मिनटं मी लाईट लावते.
हां, तर इथं आहे बाथरूम. मला अजिबात किचनमध्ये बाथरूम आवडत नाही, पण काय करणार आता, आपलं घर नाही आहे किंवा आपण आपल्या पद्धतीनं बनवून नाही घेतलं की ते सांगायला. पण असो, बाथरूम पण आहे बऱ्यापैकी. पाणी वगैरे भरून ठेवावं लागतं आम्हाला, कारण आंघोळीला आम्ही <laughs> जे ग्रामपंचायतीचं पाणी येतं ना तेच वापरतो. बाकी मस्त आहे. गिझरसाठी त्यांनी पॉईंट वगैरे काढून दिला. इथं पॉईंटचं काहीच टेन्शन नाही आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. अटॅचच आहे, सगळ्या गोष्टीसाठी पॉईंट आहे. इथं फ्रीजसाठी पॉईंट आहे ही बघा, इथं फ्रीजसाठी. नंतर ना इथं आहे जो गिझर, सॉरी फिल्टरसाठी आहे, नळ पण आहे दुसरा फिल्टरसाठी. आणि इथं आहे हीटर वगैरे काही पण आपण लावू शकतो. पण ना मशीन आतमध्ये बसत नव्हती, त्यामुळे मशीन इथंच ठेवून टाकली. म्हणजे ते बोलले आम्हाला की तिकडं न्या, कुठं पण न्या, पण म्हणलं असू दे. त्या दिवशी ते आले होते, जागाच नाही आतमध्ये ठेवायला आणि नळाला पाणी पण लय स्लो होते, तर मशीनला पाणी लय लागतं ना. त्यांनी सांगितले इथंच ठेवा, त्यांनी पण इथंच ठेवली होती, मग आम्ही पण नाही हलवली, त्या जागेवर आहे ते आहे तसंच. तर बघून घ्या किचन. तुम्हाला इथं शाळा असल्यामुळं आवाज येत असेल. तर असं आहे छोटंसं किचन आणि वन आर के आहे, वन बी एच के नाही, वन आर के आहे. पण छान आहे, मला जसं पाहिजे होतं तसं घर आहे. लाईट बंद करते. आणि हो, इकडं पी ओ पी वगैरे आहे ना, हे बघू शकता तुम्ही. इतकं छान वाटतं रात्रीचं, लय मस्त वाटतं. तुम्हाला दाखवते आता मी सगळ्या लाईटा लावल्यात, हे बघा लाईट चेंज पण होते.
हा बघा काय दिसते ही बघा.
छान वाटतं असं पण, मस्त दिसतंय. फॅन वगैरे आहे,
मी पण कशी दिसते बघ की मम्मी.
हे मला छान आवडलं, मस्त आहे.
मी कशी दिसते बघ की.
आणि मेन गोष्ट
अगं मी
पार्किंगला असल्यामुळं छान आहे. बाहेर कपडे सुकाय टाकले ते मी तुम्हाला नाही दाखवू शकत, दुसऱ्याचे आहेत.
हाय हॅलो नमस्कार.
हां, तर चला आता मी हे करते. तर कसं वाटलं माझ्या घराचं Home Tour? मला खरंच थांबायचं होतं, मी भरपूर काय काय मागवलं आहे इथं डेकोरेट करण्यासाठी किंवा तिथं लावण्यासाठी, दरवाजाला लावण्यासाठी, पण जास्त लय लांबून उपयोग नाही आहे. तुम्ही नंतर म्हणताल आम्ही इतकं फोर्स करतोय दाखव घर, तर दाखवत नाही आहे, त्यामुळे दाखवून टाकलं. वन आर वन आर के आहे. आणि <laughs> कसं वाटलं सांगा कमेंट करून. आवडलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि कसे ब्लॉग बघायला तुम्हाला आवडतील हे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि वन आर के आहे बरं का, वन बी एच के नाही. वन बी एच केला भाडं पडलं असतं ना, आम्ही राहणार दोघं तिघं, तर एवढं मोठं घर घेऊन पण काय उपयोग नाही. एवढ्यात आमचं सगळं मॅनेज होतं, झोपायसाठी पण जागापुरती सगळ्या गोष्टी होत्या, तर मोठं घर घेण्यात काय उपयोग नाही.
तर चला, कसं वाटतंय घर नक्कीच कमेंट करून सांगा आणि कुठं काही बदल केला पाहिजे हे पण तुम्ही मला आयडिया द्या. पहिल्यांदा ह्या दोन वस्तूंची आयडिया द्या. हे दोन मी कुठं ठेवू? किचनमध्ये बघितलं पण तुम्ही जागा नाही आहे ठेवायला. तरी पण तुम्हाला जर काही वाटत असेल की मी हे अजून चेंज केलं पाहिजे तर मला नक्की आयडिया द्या तुम्ही, मी करेन नक्की तसं. पण आयडिया देण्यासारखं काही नाही आहे, पण तरी पण कोणी असेल घरात सगळं व्यवस्थित ठेवण्यामध्ये एक्सपर्ट तर त्याला ते आयडिया आपोआप येते.
ही चांगली.
सोनू बसले तिकडे. तर चला आता आम्हाला जेवण करायचं, तर उद्या भेटू एक नवीन ब्लॉगसोबत.
नवीन सोबत मीच असणार
तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि असेच आपल्या चॅनलला कनेक्ट राहा.
Connect.
Bye bye.
Bye bye.